अजिबात तेलकट न होणारी खमंग खुसखुशीत चकली कशी करायची हे बघणार आहोत तुम्हाला असेल की ती खुसखुशीत चकल्या तयार झाल्यात नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरमागरम खुसखुशीत खमंग चकली करणार आहोत चकलीची भाजी तयार न करता झटपट चकल्या कशा करता येतील हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे बहुतेक जणांची अशी तक्रार असते की चकल्या करताना त्या पाडताना लगेच तुटतात तळताना त्या सुटतात किंवा त्या खुसखुशीत होत नाहीत या सर्व गोष्टी लक्षात ठेवून अगदी सोप्या पद्धतीमध्ये चकली करायची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे त्यामुळे व्हिडिओ आवडली तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलंय भाकरी करण्यासाठी जे पीठ घेतो तेच हे पीठ आहे पीठ हे जास्त जुनं नसावं विकतचं पीठ जरी आणणार असाल तर इथे ताजच असावं तांदळाचं तयार पीठ नसेल तर पीठ करण्यासाठी जुनाच तांदूळ घ्यावा भाकरी करण्यासाठी जो जुना तांदूळ वापरतो तोच असावा नवीन तांदूळ चिकट असतो त्यामुळे तो चकली करण्यासाठी चालणार नाही अर्धा किलो तांदळाच्या पिठासाठी पाव किलो बेसन घेतले भाजणी तयार करण्यासाठी वेळ नसेल तरी सुद्धा अशा पद्धतीमध्ये तुम्ही झटपट चकल्या करू शकता वजनी प्रमाणात इथे मी तुम्हाला दाखवलेला आहे पन्नास ग्रॅम मूग डाळ पन्नास ग्रॅम उडीद डाळ पाच पो ग्रॅम पोहे पंधरा ग्रॅम साबुदाना म्हणजे चार चमचे साबुदाना घेतलाय साबुदाना जास्त नाही घ्यायचा नाही तर चकल्या कडक होऊ शकतात वीस ग्राम तेल घेतले चमच्याने बघितलं तर चार चमचे तेल घेतलेला आहे आता आपण खडे मसाले बघून घेऊया याच चमच्याने तीन चमचे धणे घेतलेत एक चमचा जिरं अर्धा चमचा म्हणजेच वीस ते पंचवीस काळी मिरी घेतलेल्या आहेत एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आता हे सर्व खडे मसाले भाजून घ्यायचेत सर्वात प्रथम मूगडाळ डाळ भाजून घ्यायची मुग डाळीचा हलका रंग बदली होईपर्यंत ती भाजून घ्यायची कढी घेताना नेहमी झाड पुड्याची घ्यावी आणि थोडी खोलगट गोलसर अशीच घ्यावी गॅस एकदम कमी ठेवून भाजून घ्यायचंय दोन मिनिटं झालेली आहेत हलकासा रंग देखील बदली झालाय आणि छान सुवास देखील येऊ लागलाय मुग डाळ काढून घ्यायचे आणि उडीदार परतून घ्यायची सर्व डाळी पुसून घेतलेल्या आहेत उडीद डाळ देखील भाजून घ्यायची आहे जास्त डार्क रंग येवरती उडीद डाळ भाजायची नाही डाळ भाजून झाले ते सुद्धा काढून घ्यायचे त्याच कढईमध्ये साबुदाणा साबुदाना भाजून आहे साबुदाना भाजलं हे कसं ओळखायचं साबुदाना भाजला गेला की तो थोडासा फुलतो त्याच्यावरून समजायचं की साबुदाना भाजला गेलेला आहे इथे माझा साबुदाना भाजला गेलाय तुम्ही बघू शकता हलकासा तो फुललेला आहे तो सुद्धा आता काढून आहे त्यानंतर पोहे भाजून घ्यायचे पोहे हे चाळूनच घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजून घ्यायचे हाताने तोडून बघायचे कुरकुरीत आवाज आला की समजायचं पोहे सुद्धा भाजले गेलेले आहेत आता खडे मसाले भाजून घ्यायचेत सर्वात प्रथम धणे भाजून घ्यायचे धणे पातळ असतात त्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही अर्धा मिनिट बरस धणे भाजून घ्यायचेत अर्धा मिनिट झाला धणे भाजून झालेले आहेत छान त्याचा सुवास सुटत आहे आता त्यामध्येच उरलेले खडे मसाले घालून द्यायचेत जिरा घालून आहे काळी मिरी आहे दालचिनीचे बारीक तुकडे करून घालायचे जेणेकरून ती व्यवस्थित भाजली जाईल सर्व मसाले पुन्हा दोन मिनिट भर परतून घ्यायचे आहेत कडे मसाले परतून झाले कि ते एका प्लेट मध्ये काढून घ्यायचे गरम कढई मध्ये ठेवायचे नाहीत इथे तुम्ही बघू शकता छान सुवासाले भाजून झालेले आहेत आता पुढची प्रोसेस करूया वजनी प्रमाणामध्ये आपण बघितलेलं आहे आता आपण कपाच्या मापाने देखील बघूया तीन कप तांदळाच्या पिठासाठी दोन कपला दोन ते तीन चमचे कमी एवढं बेसन भरलेलं आहे कप अगदी दाबून भरले नाही हलका दाबूनच भरून घेतलंय त्यानंतर मिक्सरला फिरवलेले डाळी पोहे आणि साबुदाना चाळूनच घालून घ्यायचेत बेसन सुद्धा घ्यायच्या आधी मी चाळूनच घेतलेलं होतं उरलेला जो जाड बघ असतो तो घ्यायचा नाहीये त्याच पद्धतीत खडे मसाले सुद्धा मिक्सरला फिरवून घेतले होते ते सुद्धा चाळून घालायचे सर्व चिन्ह चाळून घेतलेले आहे आता ते मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीमध्ये अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये भाजणी तयार न करता सुद्धा खमंग खुसखुशी चकल्या तुम्ही करू शकता आता यामध्ये घालण्यासाठी पाणी तयार करून घ्यायचे त्यासाठी एका टोपामध्ये पाणी घालून घ्यायचे सहा कप पिठासाठी चार कप पाणी घ्यायचे तुम्ही मोठ टोप सुद्धा घेऊ शकता मोठ्या टोपामध्ये कसं पीठ तयार करता येईल हे मी तुम्हाला पुढे सांगेन चार कप पाणी घालून घेतलेलं आहे त्यामध्ये आता मसाले घालायचे दोन चमचे मीठ घालून घ्यायचे त्यानंतर तीन चमचे रंगाचं तिखट घालायचं आहे आणि दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचे रंग येण्यासाठी जे लाल तिखट घालतो त्याला तिखटपणा नसतो त्यामुळे दोन चमचे लाल तिखट घालायचे असे दोन मिक्स करून मसाले घातले की चकल्या काळपट होत नाहीत त्यांना छान लालसर असा रंग येतो यामध्ये आणखी दोन चमचे तीळ घालून घ्यायचे तीळ घातले की चकलीला तीळ दिसायला खूप छान दिसतात अर्धा चमचा ओवा घालून आहे वीस ग्राम म्हणजे चार चमचे जे तेल घेतलं होतं ते घालून घ्यायचे आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि छान ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला इथे छान खदगदून उकळी आलेली आहे आता हे पाणी पिठामध्ये घालून घ्यायचे परातीमध्ये मी पीठ पसरवून घेतलेलं आहे आता थोडस मध्ये जागा करायची आणि त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचे गरम असल्यामुळे पाणी पिठामध्ये पल्लीतानेच मिक्स करून घ्यायचं जर तुम्ही मोठ्या टोपामध्ये तयार करणार असाल तर पाण्यामध्ये थोडं थोडं करून पीठ घालून घ्यायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं त्या पद्धतीमध्ये तुम्ही सुद्धा करू शकता थोडस पाणी आहे ते सुद्धा मी घालून घेते आणि मिक्स करून घेते आता लगेच पीठ असं बांधून घ्यायचं नाही आहे तर पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवल्यामुळे ते व्यवस्थित पीठ वाफवलं जातं आणि चकल अगदी खुसखुशीत तयार होतात तुम्ही ते बघू शकता याचा गोळा असा तयार होतोय म्हणजे पाण्याचं प्रमाण योग्य झालेलं आहे आता यावरती एक पराठ किंवा मोठ ताट ठेवून घ्यायचे आणि दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचे दहा ते पंधरा मिनिट झाली की परत काढून घ्यायचे परातीला पाण्याचा थर जमलेला आहे म्हणजेच पीठ आपलं वाफवलं छान गेलेलं आहे आता याच आपल्याला पीठ बांधून घ्यायचंय तुम्हाला जर वाटलं की पाणी कमी असेल तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालून घ्या रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल लायकन देखील नक्की क्लिक करा जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील इथे मी पीठ मळून घेतलेला आहे अजिबात पाणी घालायची आवश्यकता लागलेली नाही आहे पीठ हे थोडंसं सैलच मळून घेतलेलं आहे अगदी घट्ट देखील पीठ मळून नाही घ्यायचे सोऱ्यामध्ये पिठाचा गोळा काढून घ्यायचा आणि पीठ झाकून ठेवायचं नाहीतर पीठ सुकू शकत सोऱ्याला तेल किंवा पाणी लावून घ्यायचे मी इथे पाणीच लावून घेते त्यानंतर सोऱ्याचा जो साचा असतो तो घालून घ्यायचाय त्याची खरखरीत बाजू जी असते ती खालच्या बाजूला ठेवायची जेणेकरून चकलीला काटे छान येतात पीठ भरताना दाबूनच भरायचं जेणेकरून त्यामध्ये हवा नाही शिरणार जर हवा शिरली पीठ दाबून व्यवस्थित भरलेलं नसेल तर चकल्या पाडताना त्या सतत तुटत राहतात त्यामुळे व्यवस्थित दाबून पीठ भरून घ्यायचे आणि आता सोरा बंद करून घ्यायचे चकल्या पाडायला घ्यायच्या इथे मी दोन छोट्या टाटल्या घेतलेल्या आहेत जेणेकरून तुम्हाला कळेल की एकाच आकाराच्या चकल्या माझ्या तयार होत आहेत तुम्ही मोठ्या टाटावरती किंवा मोठ्या बटर पेपर वरती सुद्धा चकल्या घालू शकता बटर पेपर नसेल तर मोठ्या न्यूज पेपर वरती सुद्धा तुम्ही चकल्या पाडू शकता चकल्या करताना आतला जो टोक असतो तो बारीक करून घ्यायचा जेणेकरून चकल्या दिसण्यास आकाराच्या म्हणजेच तीन ते चार तुम्हाला जितक्या मोठ्या किंवा लहान चकल्या हवे असतील तितपत तुम्ही फेऱ्या मारून घ्या आणि चकलीच टोक जे असतं ते नंतर बंद करून घ्या जेणेकरून तळताना चकली सुटणार नाही भरपूर चकल्या एकाच वेळेस कडक झाल्या तर तळताना त्या तुटतात अशा पद्धती छोट्या प्लेट वरती चकल्या केल्या की त्या तेलात सोडणे सोप्या जातात तुम्हाला जर हाताने सोडायला जमत नसेल तर अशा पद्धती एका पलितावरती काढून घ्यायची आणि त्यानंतर त्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या चकली तळण्यासाठी आता एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय तेल गरम झाले की नाही चेक करण्यासाठी चकलीच्या पिठाचा तुकडा तेलामध्ये सोडून घ्यायचा लगेच असे बुडबुडे आले की समजायचे की तेल व्यवस्थित गरम झालेला आहे अशा पद्धतीमध्ये हातानेच तुम्ही चकल्या सोडू शकता किंवा जर तुम्हाला हाताने चकल्या सोडत जपत नसतील तर परी त्याच्या सहाय्याने अशा पद्धतीमध्ये चकल्या तुम्ही सोडू शकता एकाच वेळेस भरपूर चकल्यात कढईमध्ये घालू नका जितपत कढईमध्ये मावतील तितक्या चकल्या तळून घ्या चकल्या कडेमध्ये घालताना मध्य माचेवरती चकल्या घालून घ्यायच्या आहेत आणि घालून झाल्या गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आणि लो फ्लेम वरती चकल्या तळून घ्यायच्या अशा पद्धतीमध्ये चकल्या तळल्या की त्या अगदी खुसखुशीत देखील होतात आणि जास्त तेलकट देखील होत नाही चकलीची एक बॅच तळत असतानाच दुसऱ्या बॅचच्या चकल्या देखील तुम्ही पाडून घेऊ शकतात सुरुवातीला चकली तळत असताना त्याला किती बुडबुडेत होते आता चकली तळून झालीय तर सर्व बुडबुडे शांत झालेले आहेत यावरून तुम्ही समजू शकता चकल्या ज्या आहेत त्या तळल्या गेल्यात रंग देखील तुम्ही बघू शकता अगदी सुरेख आलेल्या आहेत ह्या चकल्या आता एका प्लेट मध्ये काढून घ्यायच्यात आणि अशाच पद्धतीमध्ये सर्व चकल्या ज्या त्या तळून घ्यायच्यात चकल्या सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी सुरेख रंग आलेत हाताला अजिबात तेल दिसत नाहीये अजिबात तेलकट अशा चकल्या झालेल्या नाहीयेत तोडून दाखवते तुम्हाला आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल खमंग खुसखुशी चकल्या तयार झालेल्या आहेत खूपच कमी वेळात भाजणी तयार न करता झटपट आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला शेल। एक लाईक नक्की करा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून माझे जे येणाऱ्या नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद